ठाण्यातील बीएसयुपी घरांची फी माफ वरून भाजप आणि शिंदे गटात श्रेय घेण्यावरून काल राडा झाला. भाजपाचे माजी गटनेते, ठाणे पालिकेचे माजी नगरसेवक नारायण पवार यांनी मारहाण केल्याचा आरोप करण्यात येत असतानाच हा आरोप खोडून काढत अजिबात मारहाण झालेली नाही, कुठेच कोणाला मारझोड झालीच नाही असं पवार यांनी स्पष्ट केलं आहे. लोकांची कामं करून मतं घ्या, स्टंटबाजी करून मतं घेऊ नका असा सल्ला नारायण पवार यांनी शिंदे गटाला दिला आहे. नुकताच ठाण्यातील बीएसयुपी घरांच्या रजिस्ट्रेशनसाठी शासनाने 100 रुपये दराने रजिस्ट्रेशन करण्याची सवलत जाहीर केली. त्यानंतर स्थानिक आमदार संजय केळकर यांनीही मुख्यमंत्र्यांनी पाठपुरावा केल्यामुळे हा योजना मार्गी लागल्याचं जाहीर केलं आहे. बीएसयुपीच्या घरांना सवलत लागू केल्यानंतर ठाण्यातील पाचपाखाडी भागातील लक्ष्मीनारायण सोसायटीत जल्लोष करण्यात येणार होता. या कार्यक्रमात शिंदे गट आणि भाजपचे पदाधिकारी यांच्यामध्ये वाद झाला. दरम्यान शिंदे गटात आणि भाजपामध्ये जोरदार राडा झाला. भाजपाचे माजी नगरसेवक नारायण पवार यांनी मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला. शिंदे पदाधिकाऱ्यांनी नौपाडा पोलीस ठाण्याच्या भाजपाच्या माजी नगरसेवकाच्या विरोधामध्ये तक्रार देखील दाखल केली. मात्र लोकांची कामं करून मतं घ्या, स्टंटबाजी करून मतं घेऊ नका असा सल्ला नारायण पवार यांनी दिला आहे. मी 1992 पासून काम करतोय. सर्व लोकांना एकत्र घेऊन मी ही योजना तयार केली आहे. त्यासाठी ठाणे पालिकेच्या महासभेत ठराव केला. 185 लोकांना घरं दिली. मात्र काही जणांना निवडणूक आली की लोकांच्या अडचणी आठवतात, जल्लोष करायला येतात. अजिबात मारहाण झालेली नाही, कोणालाही मारझोड झालीच नाही असं म्हणत पवार यांनी हे सर्व आरोप फेटाळले आहेत.
नगरसेवक असो की अजून कोणी असो, कुठल्याही माणसावर हात उचलणं, कुठलेही भाग म्हणजे आमचा सातबारा आमच्या नावावर केला असं होत नाही. लोकांना स्थानिक सुविधा देणं, सरकारी योजना लोकांपर्यंत पोहोचवणं हे कार्यकर्त्याचं काम आहे आणि पक्ष म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी उभो आहोत. असं कोणी जरी असेल, कोणी कुठल्याही ह्याचा असेल आणि त्याची कुणाचीही दादागिरी आम्ही सहन करणार नाही. दादागिरीला त्याच पद्धतीने उत्तर दिलं जाईल.
विरोधकांची प्रत्येक टायमाला, प्रत्येक टायमाला, मागच्या टायमाला पण 2017ला पण तशीच स्टंटबाजी होती, आता पण इलेक्शन आले स्टंटबाजी आहे. त्यांना एक भीती आहे का महायुती होते का नाही. अरे महायुती तर आम्ही महायुतीमध्येच काम करणार, कुठे कशा पद्धतीने हे करणार, काहीच नाही करणार. म्हणजे ज्या पद्धतीने ते आरोप करतात ना, ही इलेक्शनची स्टंटबाजी आहे. स्टंटबाजीमध्ये हे चाललेलं आहे सर्व स्टंटबाजी. लोकांची कामं करा. मी आज लोकांची कामं करतो. 92 पासून इथं नगरसेवक आहे, 92 पासून चांगल्या पद्धतीत काम करतोय, चांगल्या पद्धतीने लोकांना घरं दिलेले आहेत, मोफत घरं. कमीत कमी या शहरामध्ये मी अनेक योजना, SRA असेल, BSUP योजना असेल, अशी कमीत कमी 10,000 लोकांना चांगल्या पद्धतीने योजना राबवून त्यांना घरं दिलेली आहेत.